मी म्हणतो म्हणून घेऊ नकोस, दुसरी घेतल्या का कर. चलो.
मी विधानसभेला उभा राहिल्याच्या नंतर मी काही शब्द तुम्हाला दिले होते की जत तालुक्यामधल्या मंदिरांचा तीर्थक्षेत्र ब मध्ये आम्ही समावेश करू आणि त्यामध्ये त्या त्यामध्ये आपल्या मंदिराचा उल्लेख आम्ही केला होता आणि म्हणून तशा पद्धतीचा प्रस्ताव आम्ही राज्य सरकारकडे दिला आणि राज्य सरकारने सात प्रस्ताव मंजूर केलेले आहेत. त्यामध्ये सोन्याचं आपलं विठ्ठलाचं मंदिर आहे, त्यामध्ये मुचंडीचं रामेश्वराचं मंदिर आहे, मनाळीच्या बनशंकराचं मंदिर आहे आणि भिवर्गीच्या बेळणसिद्धाचं, असे चार मंदिरांना त्यांनी मान्यता दिली. तीन मंदिरं मंजूर झालेली आहेत. त्यामध्ये मुचंडीचा दर्याबा आहे, खलाटीची लक्ष्मी आहे आणि डोरलीचा ब्रह्मनाथाचं मंदिर आहे. म्हणजे ते कधी ऑर्डर आपल्याला मिळू शकते. म्हणजे असे सात मंदिरांचा तीर्थक्षेत्र ब मध्ये प्रस्ताव राज्य सरकारनं मंजूर झा केलाय. याचा अर्थ तुम्ही आता पाच कोटी रुपये निधी आपल्या मंदिराला मिळवण्यासाठी पात्र झालाय. आता पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही तशा पद्धतीचा प्रस्ताव देऊन जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्याच्या नंतर आपण जो आराखडा तुम्ही सुचवलाय त्या पद्धतीनं आपण पाच कोटी रुपयाचा निधी हा आपल्या मंदिरासाठी उपलब्ध करून घेणार आहे. गारळेवाडीमध्ये निवडणुकीच्या वेळेस गेल्याच्या नंतर मी रस्ता करून देतो हा शब्द दिलाय. मुख्यमंत्री ग्राम सडक टप्पा क्रमांक तीन हा जानेवारी महिन्यामध्ये येतोय आणि त्यामध्ये तुमचं अडीच किलोमीटरचं काम अत्यंत चांगल्या क्वालिटीचं आम्ही करतोय, त्यामुळे मनात काही शंका ठेवू नका. दुसरं, बाळूमामाच्या मंदिराच्या समोर सभामंडप करा अशी मागणी गारळेवाडीतल्या लोकांची आहे, तर त्यासाठी दहा लाख रुपयाचा निधी मी तुम्हाला आज उपलब्ध करून देतोय. ते मंदिराचं काम करा. सरपंच साहेबांनी आता काही कामं सुचवलेली आहेत. आपलं जे प्राथमिक उपकेंद्र आहे तिथं त्यांना काही रूमची आवश्यकता आहे किंवा ग्रामपंचायतच्या इमारतीचा विषय आहे, तर तो विषय आम्ही तुम्हाला मार्गी लावून देतो. आता विनंती एवढीच आहे, सोन्याळकरांची जबाबदारी वाढलेली आहे, जरा नात्यात न अडकता तुम्ही जरा आम्हाला मदत केली पाहिजे. त्या लोकांना सगळ्या समजावून सांगितलं पाहिजे की तुम्ही विकासाच्या सोबत या. रोज उर कुरघोडी करणारी लोक, आडवाडवी करणारी लोक, ब्लॅकमेल करणारी लोक, ह्याला अडवतो त्याला काहीतरी तक्रार देतो, असे जे फालतूगिरी करणारी लोक आहेत त्यांच्या पाठीमागं तुम्ही राहू नये अशी माझी नम्र विनंती तुम्हाला आहे.
आणि हे सगळे फालतूगिरी मोडीत काढण्यासाठीची ही निवडणूक आहे. विधानसभेला तर मोडीत निघाली, विषय संपला. आता ही दुसरी निवडणूक आहे आणि त्यामुळं सोन्याळ, जाडर बबला दोनच गावं अति महत्त्वाचे आहेत. तर तुम्ही सगळ्या लोकांनी जरा आता ह्या सगळ्या विषयामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये तुम्ही आम्हाला मदत करा. तुमचं आता गावाचं हे दैवत आहे मुख्य. आजूबाजूच्या गावातून, आजूबाजूच्या तालुक्यातून हजारो लोक इथं मंदिरामध्ये येतात. तर आम्ही तुम्हाला शब्द दिल्याप्रमाणे आम्ही तुमच्या शब्दाशी प्रामाणिक राहिलोय. आता पाच कोटी रुपयाचा निधी दिल्याच्या नंतर तुमचं एक पण काम इथं शिल्लक राहत नाही. परत तुम्हाला कोणाला मागणीच करायची गरज नाही. मग ह्या पिढीत तर करावी लागणार नाही, पुढच्या पिढीत जेव्हा कधी ते काम त्याचं मुदत संपेल तेव्हा तेव्हा आपण नसू, आपण कोर्टात असू तेव्हा. त्यामुळं आत्ता तुम्हाला जे काम आम्ही करून दिलंय ते काम अत्यंत चांगलं आहे, भव्य दिव्य होणार आहे, देखणं होणार आहे. तर गावातल्या सगळ्या लोकांना तुम्ही समजावून सांगा, विकासाच्या सोबत जायला लागेल. आणि विकास केंद्रात भाजप, राज्यात भाजप, तुम्ही मला आमदार म्हणून निवडून दिलंय तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सदस्य सुद्धा भारतीय जनता पार्टीचे असले पाहिजेत, यावरती तुम्ही काम करण्याची आवश्यकता आहे. आणि घाबरायचं काहीच कारण नाही ना, आम्ही आहे ना तुमच्यासोबत. मी आमदार झाल्याच्या नंतर कुणाला त्रास झालाय का? विरोध पार्टीला पण आम्ही त्रास दिला नाही. आमच्या लोकांना तर त्रास होऊ देणार नाही, त्यांचं संरक्षण करणं माझी जबाबदारी आहे. परंतु जी लोक विचारानं पण आमच्या विरोधात आहेत त्यांना सुद्धा नाहक त्रास देणं ही आमची अजिबात भूमिका नाही. परंतु जर कोणी आता या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भानगडी करण्याचा प्रयत्न केला तर जशास तसं उत्तर देण्याची आमची तयारी आहे, जशास तसं उत्तर दिलं जाईल. आणि त्यामुळे चिंता करू नका. जी काही कामं आता सरपंच साहेबांनी मला दिलेली आहेत ही कामं व्यवस्थितपणे बघून आम्ही आपल्या गावाला जास्तीचा निधी देण्याच्या संदर्भात आम्ही नक्की प्रयत्न करू, एवढंच बोलतो. माझा मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद.